नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. राज्य सरकारनं एक मोठा निर्णय घेतला. शहरं आणि ग्रामीण भागामध्ये अनेक कॉलनी, वाड्या, वस्त्यांच्या नावावरून अस्तित्वात असलेली जातींची ओळख पुसून टाकण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. बुधवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. सामाजिक न्याय विभागानं या वस्त्यांची नावं बदलण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवला होता. राज्यामध्ये अनेक ठिकाणी वस्त्यांची नावं महारवाडा, बौद्धवाडा, मांगवाडा, ढोरवस्ती, ब्राह्मणवाडी, माळी गल्ली अशा अनेक प्रकारची आहेत आणि ही बाब महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला भूषणावह नाही आणि सामाजिक सलोखा आणि सौहार्द निर्माण करण्याच्या दृष्टीनं, राष्ट्रीय एकात्मता वाढण्याच्या दृष्टीनं ही नावं बदलण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार या वस्त्यांना आता समतानगर, भीमनगर, ज्योतिनगर, शाहूनगर किंवा क्रांतीनगर किंवा अशा प्रकारची वेगवेगळी नावं देण्यात येतील. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी काही महिन्यांपूर्वी वस्त्यांची जातीवाचक नावं योग्य नसल्याचं मत व्यक्त केलं होतं. त्यानुसार यापूर्वी दलित वस्ती सुधार योजनेच्या नावात बदल करून त्याऐवजी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणं असं त्याला नाव देण्यात आलं. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कार हे नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार असे त्यात बदल करण्यात आले. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नाशिककरांना आणि नाशिकमधल्या वेगवेगळ्या नागरिकांना काय वाटतंय? हा बदल सकारात्मक आहे किंवा कसा?
मिलिंद, परिवर्तनाची नांदी असावी ही अपेक्षा प्रत्येकाची असते, पण जोपर्यंत मानसिकता बदलत नाही, आणखीन जात नाही ती जात असं जोपर्यंत समीकरण जे रूढ अर्थाने प्रचलित झालंय त्याच्यात बदल होत नाही तोपर्यंत खरा बदल होणार तरी कसा? आपल्याबरोबर ते सगळे आहेत मिलिंद की ज्यांनी खरोखर जात पंचायत ही व्यवस्था मोडीत काढण्यासाठी, जातीभेद व्यवस्था मोडीत काढण्यासाठी सरकारच्या मसुदी समितीमध्ये सुद्धा याच्यामध्ये स्वतःचं मत अभिप्राय नोंदवण्याची, सदस्य असण्याची ते सगळे आहेत की ज्यांनी खरा लढा दिला. निर्णय तर झाला, वाडी वस्ती यांना जी सगळी नावं बदलायची आहे हा निर्णय तर झाला, पण हा निर्णय म्हणजे परिवर्तनाची नांदी म्हणायची, स्वागतार्ह निर्णय म्हणायचा का पुन्हा एकदा जातींमध्ये विभागणी सुरू होते असं म्हणायचं? काय सांगाल, काय मत?
खरं तर गावगाड्याची निर्मिती ही बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार यांच्यामुळे झालेली आहेत. त्यांना जातीवर आधारित असं काम दिल्यामुळं या वाड्या वस्त्यांची निर्मिती झाली आहे. परंतु आज कोणताही व्यवसाय कुणी करू शकतो. आज चप्पल विकण्याचा व्यवसाय कुणी करू शकतो, फर्निचरचं काम कुणी करू शकतो. त्यामुळे ह्या वाड्या वस्त्याच मुळात नष्ट झाल्या पाहिजे. त्यांची नाव बद फक्त बदलून हा एक जाती अंतर्गत टाकलेला पाऊल जरी असलं तरी अशा वाड्या वस्त्याच नष्ट झाल्या पाहिजे, या मताचा आम्ही आहोत.
नक्कीच तुमचं मत परखड आहे, पण खरोखर कसं बघतायत या निर्णयाकडे?
निर्णय आम्ही म्हणतोय स्वागतार्ह आहे, पण आज आपण बघितलं त्या त्या वस्त्यांना जर जातीवाचक वस्त्या ज्या असतील तिथे बाबासाहेब आंबेडकरांचं जरी नाव दिलं, महापुरुषांची वेगवेगळी नावं जर दिली तर त्यांचं आर्थिक आणि आरोग्य हे बदलणार आहे का? त्यांची आर्थिक सुबत्ता येणार आहे का? शैक्षणिकदृष्ट्या त्या सक्षम होणार आहेत का? नुसतं जातीचं राजकारण करून त्यांना परत त्या त्या जातीमध्ये ढकललं जात नाही असं वाटत नाही का? म्हणून ह्यासाठी सरकारने पाऊल उचलावं की ज्या त्या जातीला ज्या त्या व्यवसायामध्ये जर विभागलं गेलं तर तो त्या जातीतून त्याला बाहेर काढून त्याला सक्षम करावं. आणि समाजाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर जातीच्या बाहेर आम्ही येण्याचा प्रयत्न करतो, जात ही नष्ट करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तो प्रयत्न आम्हाला असं वाटत की कुठेतरी आम्ही असमर्थ आहोत असं आम्हाला वाटेल ह्या निर्णयामुळे. पण सरकारने ह्याचा विचार केला पाहिजे की ह्या समाजाला ज्या ज्या जातीने आपण वाटलं गेलं, ज्या ज्या वस्त्यांवर आपण राहतोय त्या वस्त्याच जर नष्ट झाल्या तर जात्यांत नक्कीच होईल असं मला वाटतं.
नक्कीच, म्हणजे जात खरं तर नष्ट होणं ही खरं तर तुमची अपेक्षा सरकारकडनं नक्कीच व्यक्त होते, पण सरकारच्या निर्णयानं जात नष्ट होत नाही तर अधिक खतपाणी घातलं जात आहे.
नक्कीच सरकारच्या निर्णयाने आम्ही तर आधी स्वागत केलेलं आहे, परंतु गोष्ट अशी आहे की याच्यातून जर समजा जे जे महापुरुष आहेत, जे जे महापुरुष त्यांनी आपल्या स्वकर्तृत्वाने आतापर्यंत महापुरुष म्हणून ते आता त्यांनी जे अभ्यास घेतला, त्यांनी जे सगळ्या प्रयत्न केले, मेहनत घेतली आणि मग त्याला त्या जातीमध्ये विभागणं ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि प्रत्येक राजकारणी, प्रत्येक पक्षाचे लोक जे म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण केलं, सगळ्या गोष्टी म्हणतो आपण, तरीसुद्धा एखाद्या इतर समाजाच्या वस्तीला जर त्यांचं नाव दिलं तर ते अजूनपर्यंत काही झालेलं नाही आहे. जर बाबासाहेबांचं नाव इतर जातीच्या लोकांच्या वस्तीच्या इथं जर दिलं तर ते अधिक योग्य होईल, किंवा इतर दुसरे जे काही जे महापुरुष आहेत, जे समाजसुधारक आहेत, त्यांची वेगवेगळ्या जातीच्या विरुद्ध जर समजा आपण त्यांना त्यांची नावं जर दिली त्या वस्त्यांना तर ते अधिक योग्य राहील असं मला वाटतं.
एक वेगळा मुद्दा तुम्ही मांडलाय. खरं तर महापुरुष आपण त्यांना म्हणतो की जे आपल्या कर्तृत्वाने त्या पदापर्यंत पोहोचले आहेत, त्यांच्या नावाची गरिमा राखण्याची जबाबदारी ही फक्त ते ज्या समाजाची आहेत त्यांचीच नाही तर प्रत्येक समाजाची आहे. काय वाटतं,
अतिशय रास्त आपण असं हा मुद्दा मांडलेला आहे. जातीचं वास्तव आपल्याला नाकारता येत नाही, परंतु महापुरुषांनी जे काही जातीच्या परिघाबाहेर जाऊन जे काम केलेलं आहे ते अतिशय वाखाणण्याजोगं आणि प्रशंसनीय असं आहे आणि त्याच्या पावलावर पाऊल टाकून आपण जायला पाहिजे. महापुरुषांना जातीच्या कोणत्याही कोंदणात बसवायला नको आणि जातीनुसार ज्या काही वस्त्या असतील त्यांना तशी नावंसुद्धा द्यायला नको. तर त्या नाव आज आजचा जो निर्णय आहे हा ज्या पद्धतीनं वेगळा आहे तर त्याचा आगळे वेगळे पण जपलं गेलं पाहिजे, रास्तपणे जपलं गेलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण ग्लोबलायझेशनच्या काळामध्ये ह्या जाती व्यवस्था ह्या ज्या आहेत ह्या एक प्रकारे आउटडेटेड झालेल्या आहेत, कालबाह्य झालेल्या आहेत आणि त्या मोडकळीस आलेल्या आहेत. परंतु कुठेतरी असं व्हायला नको की जातीचं वास्तव हे अधिक टोकदार होतं आहे असं नक्कीच वाटायला नको. एवढी मला या ठिकाणी माझी भूमिका मला इथं व्यक्त करावीशी वाटते.
जी भीती तुम्ही व्यक्त केली की अशा प्रकारच्या निर्णयाने जात या विषयाचं वास्तव हे अधिक टोकदार होईल, काय सांगाल?
ज ह्या निर्णयाने जात या विषयाचं वास्तव्य टोकदार होईलच, पण तरीही लोकांच्या मनातली जातीयता नष्ट झाली पाहिजे हे प्रामुख्याने आहे. लोकांच्या मनात, डोक्यात अजूनही जातीयता आहे. प्रत्येकाला जातीवरून सिम्बॉलिकपणे नि बोललं जातं गावखेड्यावरती तरी. आपण धर्मनिरपेक्ष राज्यात राहतो, लोकशाही राज्यात राहतो, या ठिकाणी सुद्धा जातीवरून उल्लेख करणं, जातीवरून नावं घेणं असं चाललेलं आहे. हे जेव्हा बदलेल त्यावेळेसच खऱ्या अर्थाने हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनेल असं मला वाटतंय.
नक्कीच मानसिकता बदलणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. खरं तर ज्या महापुरुषांनी आपल्या हयातीमध्ये ही जात व्यवस्था मोडकळीत यावी याकरता प्रयत्न केले, त्यांची नावं ते वरती गेल्यानंतर सुद्धा त्यांची आठवण म्हणून पुन्हा अशा पद्धतीने जिवंत ठेवणं कितपत योग्य?
खरं तर आपलं भारताचं जे वास्तव आहे ते धर्म वास्तव नसून जात वास्तव आहे. इथे प्रत्येकाला जातीनुसार ओळखलं जातं, महापुरुषातून त्यातून सुटले गेलेले नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं एका महापुरुषांची नावं देण्यापेक्षा किंवा दिली तरी ती इतर जातीच्या महापुरुषांची नावं द्यावी, जेणेकरून खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय प्रस्थापित होईल असं वाटतं. किंवा वेगवेगळे विशेषण लावून समतानगर असेल, क्रांतीनगर असेल, अशी वेगवेगळी नावं देऊन त्या वस्त्यांचं नामकरण करावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथलं त्यांचं रुपडं बदलण्यासाठी त्यांचं शैक्षणिक, आरोग्य, इतर प्रश्नांकडे लक्ष देण्यासाठी सरकारने भूमिका घ्यावी असं आम्हाला वाटतंय.
मिलिंद, आपण बघतोय की अनेक मतं आहेत, परखड मतं आहे, आणखीन स्पष्ट मतं आहे. जिथे दलित वस्ती आहे तिथे बाबासाहेब आंबेडकरांचं नावच का? तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव का नाही येऊ शकत? जिथे ब्राह्मण वस्ती आहे तिथे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव का नाही येऊ शकत? जिथे मराठा वस्ती आहे तिथे अण्णाभाऊ साठेंचं नाव का नाही येऊ शकत? अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. खरोखर सरकारला परिवर्तन करायचं आहे का, हा प्रश्न सरकारनं आपली भूमिका या विषयावर सगळी स्पष्ट केल्यानंतरच स्पष्ट होईल एवढं निश्चित. पण एक मात्र खरं की समाजाला जर का मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर फक्त नावं बदलून उपयोग नाही.
नाशिकमधले विचार करणारे, हो हो बरोबर आहे प्रशांत, हेच अगदी मला सांगायचं होतं की फक्त नाव बदलून उपयोग नाही, नाव नावात काय आहे असंही म्हटलं जातं, पण ठीक आहे, काही हरकत नाही, सुरुवात आहे, एक चांगला बदल आहे असं म्हणून या सगळ्याकडे बघितलं पाहिजे.
मिलिंद.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. विजय देसाई आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विजय, तू आत्ता नेमका कुठे आहेस आणि तुझ्याबरोबर या क्षेत्रात काम करणारे लोक आहेत का? काय वाटतं त्यांना सरकारच्या या निर्णयाबद्दल? नवी ओळख, नवी आशा?
अ, मिलिंद सर, मी आता विरारमध्ये आहे. माझ्यासोबत मुंबई विद्यापीठाचे माजी कुलसचिव डॉक्टर दिनेश कांबळे आहेत, तसेच या ठिकाणचे कामगार नेते राजीव पाटील आहेत. त्यांना काय वाटतं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. माझ्यासोबत आता राजीव पाटील आहेत, त्यांना काय वाटतंय या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलूया. सर सांगा, काय सांगाल, हे आता नामोनिशाण मिटवणार आहेत?
नाही, कसं आहे की कुठलाही नामोनिशाण असं काय प- पटकन मिटेल असं काय आपण सांगू शकत नाही आहे. काही ठिकाणी काही ज्या वस्त्यांना नावं जी आहेत ती नावं बदलणं योग्य आहे, पण वस्त्यांची नावं बदलताना त्या भागातल्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे. कारण माझं जे गाव आहे मूळ गाव, त्या गावामध्ये असणाऱ्या ज्या अने चार पाच वस्त्या आहेत त्यामध्ये पहिला आम्ही गावात शिरल्या शिरल्या पहिला भंडाराळी नाव आहे, नंतर ब्राह्मण आळी आहे, नंतर मग सूर्यवंशी आळी आहे, नंतर आमची वाडवळ आळी आहे. म्हणजे प्रत्येक आळीला त्या भागात राहणाऱ्या लोकांच्या नावावरनं आळीला नावं ठेवलेली आहेत आणि व्यवसायावरनं जाती झालेल्या आहेत. हळूहळू व्यवसाय लोकांचे बदलले आणि जसं जसं शिक्षण होत गेलं तसं तसं लोक हल्ली जाती हळूहळू विसरू लागलेले आहेत. पण तरीही या जाती किंवा ज्ञाती संस्था ज्या आहेत ह्या संस्था या समाजामध्ये खूप चांगलं मोठं काम करतायत. त्यामुळे जाती ज्ञाती ज्या ह्या बदलता येणं पटकन असं कंपल्सरी करून होणार नाही किंवा कायदा करून होणार नाही. कालांतराने हे आपोआप मिटल्या जातील. खरं म्हणजे शाळेमध्ये ज्या आपल्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर आपली जात लिहिली जाते ती जातच लिहिणं चुकीचं आहे असं कधी कधी वाटतंय. कारण मला माझ्या वडिलांनी आठवते मला की माझ्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर माझी जात भारतीय असं सुरुवातीला टाकलेली होती, नंतर मला जातीचा दाखला टाक काढण्यासाठी म्हणून ती जात बदलावी लागली. ह्या जिथपर्यंत आरक्षण जे आहेत या आरक्षणासाठी म्हणून ह्या जाती संस्था या ज्ञाती संस्था ज्या आहेत ह्याचा कुठेतरी डायरेक्ट इनडायरेक्टली उपयोग होत असतो. त्याचे फायदे तोटे दोन्ही आहेत. पण खरो खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर भार महाराष्ट्र हा पुरोगामी राष्ट्र आहे आणि या पुरोगामी राष्ट्रामध्ये अशा प्रकारचे जाती धर्म पंथ हे कालांतराने हळूहळू मिटतीलच. आक्षेप घेणाऱ्या खूप गोष्टी आहेत. बऱ्याच ठिकाणी स्मशानभूमी लिहिलेली असते हिंदू स्मशानभूमी, ही लिहिण्याची काही गरज नसते. हिंदू स्मशानभूमी स्मशानभूमी लिहिलं तरी चालू शकतं. पण जातीयवाचक ज्या आळीनं नाव आहेत किंवा गावांना नाव आहेत ही तिकडच्या लोकांना विश्वासात घेऊन बदलणं हे महत्त्वाचं आहे. काही काहींना हे अभिमान वाटतं की आम्ही या जातीचे आहेत. मला अभिमान आहे की मी वाडवळ जातीचा आहे, म्हणून मला वाटतं की आमच्या आळीला वाडवळ आळी असावं, काय फरक पडतो त्याच्यामध्ये. काही काहींना जर वाटत असेल की आपल्या आळीचं नाव बदलायला पाहिजे, आपल्या गावाचं नाव बदलायला पाहिजे, तर अवश्य बदलायला पाहिजे. कारण लोकशाही आहे आपल्याकडे, लोकशाहीमध्ये कुठलाही निर्णय तुम्ही लादू शकत नाही. लोकांचं मनोगत घेऊन लोकांच्या मनामध्ये ह्या प्रकारचा जो भाव जो आहे की पुरोगामी असणाऱ्या महाराष्ट्राचा जो भाव जो आहे हा निर्माण करण्यासाठी म्हणून अशा प्रकारे कायदा करून किंवा नियम करून चालणार नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत की महाराष्ट्राचा पुरोगामी राज्य, या राज्यामध्ये अजूनही काही ठिकाणी महिलांवर अन्याय होणार आहे, काही ठिकाणी स्त्रीभ्रूण हत्या होणारा भाग आहे, काही ठिकाणी जातीयवाचक शब्द वापरून हीन करणारे काही ठिकाणी भाग आहेत. इथे खरं म्हणजे लोकांचं प्रबोधन करायला पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं काम आहे असं मला वाटतंय. आणि जाती ज्ञाती हळूहळू शिक्षण दिलं गेलं तर शिक्षण दिलं गेलं तर जाती ज्ञाती आपोआप नष्ट होतील याची मला खात्री आहे.
जर शिक्षण व्यवस्थित दिलं तर जाती नाही. माझ्यासोबत डॉक्टर दिनेश कांबळे सर आहेत. सर सांगा, ह्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अगदी इन्स्टंट प्रतिक्रिया जर म्हटली तर अतिशय चांगला निर्णय आहे, पुरोगामी महाराष्ट्रासाठी पुरोगामी असा निर्णय आहे. परंतु आताच कामगार नेते आदरणीय राजीव पाटील यांनी सांगितलं त्या त्यातील काही गोष्टी देखील सत्य आहेत, त्या काही नाकारता येण्यासारख्या नाहीत. खूप गोष्टींमध्ये स्पष्टीकरणाची आवश्यकता आहे. पण हे नक्की सांगेल की महाराष्ट्र राज्याने जो हा निर्णय घेतला हा पुरोगामी आहे, कारण ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. परंतु त्याचबरोबर नावं जी ज्या नावाला आपण अजूनही उघडपणे समाजामध्ये सांगू शकत नाही अशी अशी अनेक नावं आहेत. महाराणी म्हणू शकत नाही, महारवाडा अजूनही म्हणू शकत नाही, महाराचं हॉटेल म्हणू शकत नाही, कारण महाराणी जर हॉटेल काढलं तर किती चालेल हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे ज्या जातीला अस्पृश्यतेचे फटके बसलेले नाहीत, ज्या जातीला जातीवरून नाकारलेलं नाही, वंचित ठेवलेलं नाही, ज्या जातीचा अभिमान त्या जातीचा अभिमान बाळगणं नक्कीच अभिमानास्पद आहे. पण ज्या जातीला मुळातच गावकुसाबाहेर ठेवलं आहे, संपूर्ण विकासाच्या प्रक्रियेपासूनच हजारो वर्षापासून वंचित ठेवलेलं आहे आणि आजही आपण महाराष्ट्रामध्ये खैरलांजीपासून वेगवेगळे हत्याकांड अजूनही आपण बघतो. माझ्या जवळच्या अनेक मित्रांनी हॉटेल्सला जातीवाचक नाव द्यायचा प्रयत्न केला, परंतु क्षणभरही ते हॉटेल चाललेले नाही. परंतु ज्या जातीचा अस्पृश्यतेचे फटके बसलेले नाही आहेत अशा जातींच्या नावाने हॉटेल्स काय किंवा सभागृह काय हे नक्कीच चालतात आणि ते नक्कीच अभिमानास्पदही आहे. त्याच्याबद्दल वावगं असण्याचं कारण नाही. प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या जातीबद्दलचा अभिमान असायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल काहीही वावगं नाही आहे. परंतु मी एक छोटंसं उदाहरण देऊन परत एकदा सांगतो की ही नावं म्हणजे वेगवेगळ्या गल्ल्यांना किंवा वेगवेगळ्या वसाहतींना भीमनगर, जय भीमनगर अशा पद्धतीची नावं आपण देतो. परंतु भीमनगर म्हटलं की एक आयडेंटिफिकेशन होतं अख्ख्या देशामध्ये. भीमनगर म्हटलं की हे विशिष्ट जातीचेच लोक आहेत, असं का होऊ शकत नाही? सरकारने जर ही भूमिका घेतली तर उच्चभ्रू वस्त्यांना असे महापुरुषांची नावं द्यावीत. म्हणजे समतानगर असेल तिथे अतिशय उच्चभ्रू वस्ती असावी, ज्या ठिकाणी भीमनगर असेल ती खूप उच्चभ्रू वस्ती, सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी असावेत. म्हणजे सरकारने नावं बदलताना एक आयडेंटिफिकेशन करू नये की या ठिकाणी अमुकच जातीचे लोक राहतात आणि म्हणून याला ह्या जातीचं नाव द्यावं, अशा पद्धतीची सरकारची भूमिका घेऊ नये. प्रबोधन आणि कायदे दोन्ही आवश्यक आहेत, स्ट्रिंजंट आणि प्रबोधन याच्यामधून नक्कीच मार्ग निघेल.
स्ट्रिंजन आणि असं यांचं म्हणणं आहे.
खूप महत्त्वाचे मुद्दे या दोन्ही मान्यवरांनी मांडलेले आहेत. तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि आता आपण जाऊयात थेट डॉक्टर हमीद दाभोलकर.